नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पतीच्या मृत्यूनंतर मंगळसूत्र न उतरवण्याचा महाराष्ट्र गवळी समाजाचा निर्णय. जिल्ह्यातील 1,500 गावं पब्लिक अलर्ट सिस्टीमनं जोडणार, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग. 31 ऑगस्टपर्यंत जलपर्यटनाला बंदी. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार. जिल्ह्यात 27 मे ते 10 जून मनाई आदेश लागू. महाराष्ट्रातील गवळी समाजानं एका पारंपरिक रूढी परंपरेला तिलांजली दिली असून पतीच्या निधनानंतर पत्नीचं सौभाग्याचं लेणं असलेलं मंगळसूत्र उतरवायचं नाही असा निर्णय गवळी समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अजय शेठ बिरवटकर यांनी घेतलाय. त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील गवळी समाजामध्ये हीच पद्धत यापुढे सुरू असेल असं अजय शेठ बिरवटकर यांनी सांगितलंय. संपूर्ण महाराष्ट्रात ही अत्यंत महत्त्वाची बातमी असून या जुन्या रीतिरिवाज रूढी परंपरांना गवळी समाजानं तिलांजली देत महिलांना न्याय देण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात आलंय. एखाद्या मुलीचं लग्न झाल्यानंतर ती आपल्या माहेरचे सर्व संबंध तोडून सासरी येते. त्या ठिकाणी तिचं नाव देखील बदललं जातं. पतीसाठी तिचं सौभाग्याचं लेणं म्हणजे मंगळसूत्र हेच तिचा जीव की प्राण असतो. त्यामुळे दुर्दैवानं जरी तिच्या पतीचं निधन झालं तरी देखील मंगळसूत्र तिचं सर्वस्व असतं, म्हणून हा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र यादव चॅरिटेबल ट्रस्टच्या खेड तालुका शाखेचा 44वा वर्धापन दिन खेडमधील तटकरी सभागृहात संपन्न झाला. यावेळी गवळी समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष अजय शेठ बिरवटकर उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणात त्यांनी पारंपरिक रूढी परंपरा तसेच रीतिरिवाजाविषयी काही महत्त्वाचे समाजहिताचे निर्णय घेतले. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात मोठा निर्णय म्हणजे पतीच्या निधनानंतर पत्नीचं सौभाग्याचं लेणं असलेलं मंगळसूत्र उतरवायचं नाही हा निर्णय झाला. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात यादव चॅरिटी ट्रस्टच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील गवळी समाज बांधवांमधील जी मुलं परदेशात शिक्षणासाठी जाणार असतील त्यांचा संपूर्ण खर्च हा महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळी शिक्षण झाल्यानंतर तो मुलगा चांगला नोकरीला लागेल त्यावेळी ट्रस्टचे पैसे त्याच्या सोयीनुसार पुन्हा परत घेतले जातील.
शिक्षण क्षेत्रात देखील ज्या मुलांना कोणतीही गरज असेल त्यावेळी त्यांना ट्रस्टच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत केली जाईल असा देखील निर्णय गवळी समाजाच्या वतीनं घेण्यात आला. त्याचप्रमाणे समाजातील एखादा बांधव ज्या वेळेला आजारी असतो, रुग्णालयात उपचारासाठी दाखल असतो, त्यावेळी आपण फळे किंवा खाऊच्या इतर गोष्टी नेऊन त्या व्यक्तीला देतो. मात्र इथून पुढे समाजाच्या वतीनं असा निर्णय घेण्यात आला आहे, आपण लग्न कार्याच्या वेळी आहेर म्हणून प्रेझेंट पॅकेटमध्ये ठराविक रक्कम भरून देत असतो. तसेच रक्कम आपण हॉस्पिटलला आजारी असणाऱ्या आपल्या बांधवांना अथवा भगिनीला भेटायला जात असताना द्यायची आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला आर्थिक स्वरूपात मदत मिळेल आणि हातभार लागेल अशी यामागे भावना आहे, असंही अजय शेठ बिरवेटकर म्हणाले. महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टच्या खेड तालुका शाखेच्या 44व्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व विद्यमान विश्वस्त मंडळ, स्थानिक शाखा कार्यकारिणी सदस्य तसेच मुंबई शाखा उपसमिती कार्यकारिणीचे सदस्य यावेळी उपस्थित होते.
सभागृहामध्ये बसलेल्या माझ्या माता भगिनी आहेत. खरं तर आपल्याला कल्पना आहे, एखाद्या माझ्या भगिनीचा पती अपघाताने म्हणा, दुर्दैवाने म्हणा, त्या ठिकाणी त्याचं निधन झालं तर आज या सभागृहामध्ये बहुतांश गवळी समाज बसलेला आहे. परंतु एखाद्या गावामध्ये माझा तो बांधव ज्या वेळेला त्याचं निधन होतं त्यावेळेला त्या अंगणामध्ये इतर समाजाचे देखील त्या ठिकाणी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यावेळेला त्या माझ्या भगिनींचा सौभाग्याचा अलंकार जो असतो तो उतरवण्याचा पाप आमच्या हातातून त्या ठिकाणी होत असतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या आयुष्यात जवळजवळ दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक वेळेला बघण्याचं ते पाप माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टीत होत असतं. म्हणून मी माझ्या विश्वस्त मंडळाला त्या ठिकाणी विनंती केली की आपण ज्या ह्या रूढी परंपरा आहेत त्या कुठेतरी बंद करायला पाहिजेत. त्याचं कारण असं आहे, जी माझी माता भगिनी त्या ठिकाणी ज्या वेळेला तिचं लग्न आपल्या घरात होतं त्यावेळेला ती भगिनी ज्या वेळेला आपला पती तिचं नाव सुद्धा बदलण्याचा प्रयत्न करतो तेच नाव सुद्धा ती तिच्या माहेरच सोडून येते आणि ते माहेरच सोडून एवढा मोठा त्याग ती माऊली आपल्यासाठी करत असते. आणि ती माऊली ज्या वेळेला तिचा पती दुर्दैवाने मृत्यू होतो त्यावेळेला आपण तिचा अशा पद्धतीने अपमान करत असतो. बांधवांनो, ही प्रथा आपण समाजाने बंद केलेली आहे. ती प्रथा या तालुक्यामध्ये सुद्धा निश्चितपणे त्याचा अवलंब केला जाईल एवढंच या ठिकाणी भाऊसाहेब आपल्याला या ठिकाणी सूचना करतो.
मागील 2 वर्षाच्या तुलनेत आपत्ती व्यवस्थापनामध्ये जिल्हा प्रशासन अधिक सजग झालं असून आपत्तीबाबत तात्काळ माहिती मिळण्यासाठी जिल्ह्यातील 1538 महसुली गावे पब्लिक अलर्ट सिस्टीमनं जोडण्याचा प्रस्ताव पालकमंत्री उदय सामंत यांना देण्यात आलाय. जिल्हा नियोजनमधून त्यासाठी निधी मिळावा अशी मागणी करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली. आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीनंतर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, आपत्ती व्यवस्थापनाचे अजय सूर्यवंशी, महावितरणाचे अधिकारी आदी उपस्थित होते. पालकमंत्री उदय सामंत हवामान खराब असल्याने यावेळी उपस्थित राहू शकले नाहीत. ते ऑनलाईन या मीटिंगला हजर होते. यावेळी मिऱ्या नागपूर महामार्ग पावसामुळे माती रस्त्यावर येऊन निसरडा झाल्याने धोकादायक झाला आहे. शहरातील गटारांची स्वच्छता, मिऱ्या बंधाऱ्याचा उर्वरित टप्पा, मध्यवर्ती ST बसस्थानकाचं काम, शहरातील पाणी प्रश्न, वशिष्ठीच्या गाळाचा प्रश्न आदींवर प्रत्यक्ष भेटी देऊन योग्य ते उपाययोजना करण्याचे आदेश पालकमंत्री उदय सामंत यांनी प्रशासनाला दिले आहेत. यावेळी जिल्हाधिकारी सिंह म्हणाले, पालकमंत्री सामंत यांनी आपत्ती व्यवस्थापनाची बैठक घेतली. त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही प्रत्यक्ष भेटी देऊन त्यावर तोडगा काढणार आहोत. ठेकेदारांसह संबंधित यंत्रणांच्या अधिकाऱ्यांना सोबत घेणार आहे. पावसाळ्यात काही गंभीर समस्या निर्माण होऊ नयेत यासाठी मिऱ्या नागपूर महामार्गाची प्रत्यक्ष पाहणी करणार आहे. ठेकेदार रवी इन्फ्रा म्हात्रे यांच्याशी बैठक घेऊन त्यांना ताकीद दिली जाणार आहे. चिखल होणाऱ्या ठिकाणी तात्काळ उपाय करण्याचे आदेश दिले जातील असंही त्यांनी सांगितलंय. शहरातील गटारांची स्वच्छता झाली आहे का? काँक्रिटीकरणामुळे जे काही प्रश्न निर्माण होणार आहेत त्याबाबत उपाययोजना केल्या जाणार आहेत. शीळ धरणातील पाण्याचा आढावाही बैठकीत घेण्यात आला. मिऱ्या बंधाऱ्यासह एक टप्पा राहिला आहे, त्याला भेट देऊन पतन विभागाला आदेश दिले जातील. महावितरणाची दिवसातून 2 वेळा आढावा बैठक घेतली जाईल. दापोली, राजापूर, खेड, चिपळूण, रत्नागिरी अशा आढावा बैठका घेतल्या जाणार आहेत. पालकमंत्र्यांच्या आदेशानंतर जिल्हा प्रशासन ॲक्टिव्ह मोडमध्ये आलं असून प्रत्यक्ष भेटी देऊन या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधील समुद्र किनाऱ्यावर scuba diving, banana ride, jet ski, parasailing अशा साहसी समुद्री खेळांचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक कोकणात येतात. सुट्ट्या लागल्या की पर्यटकांची पावलं निसर्गरम्य कोकणाकडे वळतात. वॉटर स्पोर्ट्ससाठी पर्यटकांची कोकणाला पसंती मिळते. मात्र काही दिवसातच मान्सूनच्या पावसाला सुरुवात होते. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कोकणातील जलपर्यटन आजपासून 31 ऑगस्टपर्यंत बंद राहणार आहे, असं महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डानं कळवलंय.
श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड प्रशालेमध्ये इयत्ता 12वीमधील प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा सहजीवन शिक्षण संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. विज्ञान विभागातील क्रिश कोकाटे, मयुरी महेश लखमदे, सिद्धी दिनेश मोरे, कला शाखा सार्थक काताळे, विघ्नेश विवेक चव्हाण, नंदिनी आयरे, वाणिज्य शाखा विनिता भावे, नेहा उसगावकर, मिनाली निकम या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सत्कारावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, संस्थेचे विश्वस्त विलासभाई बुटाला, संचालक मंडळाचे सदस्य नाबा शेलार, ICS कॉलेजचे चेअरमन आनंदराव भोसले, प्रशाला समिती चेअरमन राजेश बुटाला, प्रायमरी विभागाचे चेअरमन संजय मोदी, बेहरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे चेअरमन पंकज शहा, सदस्य अजित बुटाला, प्रशालेचे मुख्याध्यापक भोळे सर, उपमुख्याध्यापक हुलगे सर, पर्यवेक्षक कांबळे सर, IT शिक्षक श्रवण बुटाला, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक लोकसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी दिनांक 4 जूनला होणार आहे. निवडणुकीची मतमोजणी झाल्यानंतर विजयी उमेदवारांकडून मिरवणुकीचं आयोजन करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दिनांक 27 मे ते 10 जून या कालावधीत फौजदार प्रक्रिया संहिता कायदा 1973 कलम 144 नुसार मनाई आदेश लागू करण्यात आल्याचे आदेश अप्पर जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिले. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणे, वर्तमानपत्रामध्ये वारंवार एकमेकांविरुद्ध टीका टिप्पणी करणे, सोशल मीडियावर एकमेकांविरोधात माहिती प्रसारित करणे, राजकीय पक्षांमधील किरकोळ वादाचे आरोप प्रत्यारोपाचे एखाद्या घटनेत रूपांतर होऊन तणाव निर्माण होऊन त्यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी हे आदेश लागू करण्यात आले आहेत. मतमोजणी शांततेत आणि व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी सर्व परवानाधारकांना शस्त्र न बाळगणे आणि बरोबर घेऊन न फिरणे यास मनाई करण्यात आली आहे. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीस फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 कलम 144 नुसार कारवाई करण्यात येईल असा इशारा सूर्यवंशी यांनी दिला आहे. खेड JCI आयोजित JCI Khed अध्यक्ष 11 versus JCI secretary 11 cricket सामना आज गोळीबार मैदान येथे आयोजित करण्यात आला होता. या सामन्यात JCI secretary JC Amar Dalvi 11 हा संघ विजयी झाला.
जेसी अमित गरुड यांनी आपल्या उत्कृष्ट फलंदाजीनं आपल्या संघासाठी चौफेर फटकेबाजी करत उत्कृष्ट फलंदाजाचा मानकरी ठरला. डॉक्टर जेसी रियाज धुनवरे हे उत्कृष्ट गोलंदाज तर जेसी चैतन्य सकपाळ हा उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाचा मानकरी ठरला. सामन्यासाठी रहीम सईबोले आणि राकेश मोरे, डॉक्टर नितीन भगत यांनी पंच म्हणून उत्तम प्रकारे काम पाहिलं. त्याबद्दल खेड JCI कडून त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. सामने यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष JC Sanket Apishte, JC Amol Kshirsagar, Deepak Nalawade, Swapnil Kadam, Kapil Kolekar, secretary Amar Dalvi यांनी विशेष मेहनत घेतली. तर माजी अध्यक्ष मिलिंद इवलेकर, माजी अध्यक्ष अमोल दळवी, माजी अध्यक्ष प्रमोद कांबळे यांचं सहकार्य मिळालं. त्याबद्दल सर्वांचे JCI कडून आभार मानण्यात आले.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण जी मॅच पाहिलीत, JCI अध्यक्ष विरुद्ध JCI secretary संकेत आपिस्टे विरुद्ध JC Amar Dalvi, ह्या मॅचमध्ये या ठिकाणी विनर टीम ठरलेली आहे सेक्रेटरी JC Amar Dalvi यांची. आणि या टीमसाठी जे खेळाडू या टीममध्ये खेळले त्यांना खूप खूप धन्यवाद. अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी त्यांनी परफॉर्मन्स केला. ही एक खेळीमेळीच्या वातावरणात झालेली मॅच आहे. फिटनेससाठी या ठिकाणी सगळे आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि भविष्यात या खेड शहरात सर्व इंजिनियर घेऊन आमचा विचार आहे की आपण या ठिकाणी क्रिकेट प्रीमियर लीग या पद्धतीने टुर्नामेंट्स भरवायचे आहेत. आणि पुन्हा एकदा मी या आमच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
Rotary Club Khed, Khed General Practitioners Association आणि खेड डेंटिस्ट ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 26 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1:30 पर्यंत रोटरी स्कूल खेड येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा, रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर वरुण मोदी, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, डॉक्टर उपेंद्र तलाठी, डॉक्टर अजय राजबाळ तसेच रोटरी क्लबचे सदस्य, खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे पदाधिकारी आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Rotary Club Khed, Khed General Practitioner Association आणि खेड डेंटल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आता रक्तदान किती महत्त्वाचं आणि किती श्रेष्ठ आहे हे सांगण्याची ह्या काळात गरज भासावी असं मला वाटत नाही, कारण आता सगळ्यांना रक्तदानाचं महत्त्व काय आहे ते ऑलमोस्ट कळून चुकलेलं आहे. आपल्या कोकणामध्ये उन्हाळ्यामध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर असतंच, त्याचबरोबर आत्ता मान्सून चालू होतो आहे. मान्सूनमध्ये डेंग्यू, मलेरिया अशासारखे आजार होतात. त्याच्यामध्ये तुमचे प्लेटलेट्स वगैरे कमी होतात. त्याच्यासाठी पण तुम्हाला रक्ताची किंवा प्लेटलेट कॉन्सन्ट्रेटची, फ्रेश फ्रोझन प्लाझ्माची गरज पडू शकते. त्यासाठी कळकळीचं आव्हान आहे रोटरी क्लब खेड General practitioners association of Khed आणि डेंटल प्रॅक्टिशनर असोसिएशन ऑफ खेड यांच्याकडून सर्व जनतेला आणि नागरिकांना विनम्र आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने यावं आणि रक्तदान करावं.
नमस्कार, मी डॉक्टर श्याम गिल्डा, अध्यक्ष, खेड जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन. आज डेंटल असोसिएशन, रोटरी क्लब आणि खेड जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने येथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला गेलेला आहे. तर सध्या निरनिराळ्या आजारांमुळे किंवा महिलांमध्ये वेगवेगळे आजार असतात, बाळंतपण असतात, त्याच्यातही वेगवेगळे ऑपरेशन्स असतात, त्यासाठी सुद्धा रक्ताची खूप आवश्यकता आहे. आणि आता तर मे महिना आहे, म्हणजे त्यामुळे खूप ॲक्सिडेंट होत असतात, त्याच्यातही रक्ताची खूप गरज पडते. आणि झालं आहे असं की मागणी आणि पुरवठा यात तफावत आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे आजच्या लग्नाची जी मुलं असतात त्यांना मुली मिळायला अवघड झालं आहे. तसंच आहे की आता रक्ताची मागणी खूप आहे आणि त्या मानाने पुरवठा हा जरा अवघड होतो आहे आणि तो पुरवठा सुरळीत होण्यासाठी आपण सगळ्यांनी कृपया रक्तदान करावं. आयुष्य एकच आहे आणि ते आपण चांगल्या प्रकारे जगत असतो, पण तुम्हाला खरोखर एकाच आयुष्यात अनेक आयुष्य जगायचे असतील तरी रक्तदान करा. थोडक्यात असं की आपण काही वेळेला रक्तदान केलं तर त्यातून अनेक जणांचे जीव वाचतात आणि आपलं रक्त हे त्यांच्या रगातून, शरीरातून वाहत असतं, त्यामुळे आपण अनेक आयुष्य जगत असतो. मौका दीजिए अपने खून को, मौका दीजिए अपने खून को किसी के रगों में बहने का, ये लाजवाब तरीका है कई जिस्मों में जिंदा रहने का. सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण जिथे जिथे जेव्हा जेव्हा शक्य आहे रक्तदान करा. धन्यवाद.
दिनांक 26 मे 2024 रविवार रोजी मंडणगड तालुक्यातील पालवणी जांभूळनगर येथे शिवस्मारक उद्घाटन सोहळ्यानिमित्त शिवसेना उपनेते आणि व्याख्यानकार नितीन बानुगडे पाटील सर आले होते. त्यांचे दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी स्वागत केलं. यावेळी उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव, दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक आणि दापोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, महिला संघटिका ज्योती विचारे, दापोली नगरपंचायत नगराध्यक्ष ममताताई मोरे, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
दापोली येथे शरद पवार गटांचे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोकजी बापू पवार यांनी दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजयराव कदम यांची सदिच्छा भेट घेतली. या प्रसंगी खेड पंचायत समिती माजी सभापती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. देशात अनेक भागात उष्णतेची लाट असताना बंगालच्या उपसागरात मोसमातील पहिलं चक्रीवादळ तयार झालंय. बंगालच्या उपसागरावर खोल दाबाचा पट्टा तयार होत त्याचं तीव्र रेमल चक्रीवादळात रूपांतर झालं असून भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामधील रेमल चक्रीवादळ आज म्हणजे रविवारी पश्चिम बंगाल आणि ओडिसाला धडकण्याचा अंदाज आहे. यावेळी वाऱ्याचा वेग ताशी 110 ते 120 इतका राहू शकतो. या भागात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापनासाठी पश्चिम बंगाल आणि ओडिसामध्ये NDRFच्या 12 तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत, तर अतिरिक्त 5 तुकड्या सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. याबाबत भारतीय हवामान विभागानं म्हटलंय, हे वादळ रविवारी सकाळपर्यंत तीव्र चक्रीवादळाचं स्वरूप धारण करेल आणि रविवारी रात्री पश्चिम बंगाल, ओडिसा आणि बांगलादेशच्या आजूबाजूच्या किनारपट्ट्यावर धडकण्याची शक्यता आहे. यावेळी 110 ते 120 किलोमीटर प्रति तास वेगानं वादळाची शक्यता आहे. या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर हवामान विभागातर्फे पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिसाच्या किनारपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये 26 आणि 27 मे रोजी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. यासह 27 आणि 28 मे रोजी ईशान्य भारतातील काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांनी 27 मेच्या सकाळपर्यंत उत्तर बंगालच्या उपसागरातील समुद्रात जाऊ नये असा सल्ला देण्यात आलाय. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.